Audio Jungle. Audio Jungle.
दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पंचायत समिती वसमत येथे राष्ट्रीय पंचायत राज दिन व पंडित दीनदयाळ उपाध्याय हिरक महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. वसमत पंचायत समिती येथे पंडित दीन दयाळ उपाध्याय हिरक महोत्सवाचे महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्री उमाकांत तोतावाड सह गटविकास अधिकारी सुनील अंभोरे यांच्या प्रमुख उपस्थित हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी पंचायत राज दिनाचे महत्त्व व त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीचे पंचायत राज सक्षमीकरण व त्रिस्तरीय पंचायत राज व्यवस्था निर्माण झाली यांचे महत्त्व विशद करण्यात आले. महात्मा गांधी यांनी ग्राम स्वराज्याची स्था संकल्पना त्या काळात मांडली होती, त्यांचे महत्त्व आजही कायम असल्याचे मत व्यक्त करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाप्रसंगी संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन करण्यात आले. बालविवाह प्रतिबंधक शपथ घेण्यात आली. यावेळी ग्राम ग्रामीण भागात उत्कृष्ट काम केलेल्या कर्मचारी यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कंपोस्ट खड्डा भरून गाव स्वच्छ करू ही मोहीम राबवण्यात येणार असल्याचे उपस्थित यांना सांगण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी पंचायत समिती वसमत येथील प्रशासकीय अधिकारी देवीदास जोशी, विस्तार अधिकारी T L Kokare, D N Gudewar, Ashok Golewar, Chhatrapati Chavan, Madhav Suryavanshi, Mirza Beg, गट समन्वयक बी सी खंदारे यांच्यासह कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजित सूत्रसंचलन व आभार प्रदर्शन बी सी खंदारे यांनी केले. समृद्धी मराठी न्यूजसाठी वसमतवरून सुमेध मस्के.